नमस्कार, मी योगेश सोनार. आपण बघताय Khandeshi A2Z Guide हे यूट्यूब चॅनल आणि याच्यावर आपण असेच व्हिडिओ आणत असतो आणि मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न करत असतो. तो व्हिडिओ पूर्ण बघा. तर तुम्हाला भरपूर प्रश्न असतील, सर तुमचं आवडतं डिपार्टमेंट सांगा किंवा आवडती भरती सांगा. तर आज तुमच्यासाठी माझ्या आवडतीची जी भरती निघलेली आहे तर त्याबद्दल मी माहिती देणार आहे. त्याचं नाव आहे भारतीय तटरक्षक दल, म्हणजे Indian Coast Guard, म्हणजे भारतीय तटरक्षक दल. यामध्ये 140 जागांची परमनंट भरती निघलेली आहे. तर पदाचं नाव असणार आहे असिस्टंट कमांडंट जनरल ड्युटी, 110 जागा राहणार आहेत. असिस्टंट कमांडंट टेक्निशियन याच्या जागा असणार आहेत 30. अशा टोटल जागा 140 जागांची भरती असणार आहे टोटल. यासाठी शैक्षणिक पात्रता लागणार आहे पदवीधर 12वी मॅथ आणि फिजिक्स या विषयामधून उत्तीर्ण झालेले हवेत किंवा इंजिनिअरिंग ही झालेली हवी. बघा, पदवीधर एक तर 12वी मॅथ फिजिक्स विषयासह उत्तीर्ण किंवा इंजिनिअरिंग उत्तीर्ण, यापैकी तुमच्याकडे कुठलंही एक क्वालिफिकेशन होईल, एक पदवी होईल, एक शिक्षण असेल तर तुम्ही या भरतीला अप्लाय करू शकता. वय पाहिजे तुमचं 21 ते 25, SC ST ला 5 वर्ष, OBC ला 3 वर्ष अशी वयाची सवलत दिलेली आहे. फी लागणार आहे जनरल OBC ला 300 रुपये, SC ST या कॅटेगरीसाठी फी नसणार आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख आहे 24 डिसेंबर 2024 आणि या भरतीची परीक्षा होणार आहे फेब्रुवारी ते डिसेंबर 2025 दरम्यान मध्ये. तर ज्या पण भाऊचं आणि बहिणीचं पदवीधर 12वी मॅथ फिजिक्स उत्तीर्ण किंवा इंजिनिअरिंग डिप्लोमा झालेला असेल तर जास्तीत जास्त हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा आणि या सुवर्ण संधीचा फायदा घेऊ घ्या. Indian Coast Guard हे केंद्र शासनाच्या अंडरमध्ये काम करणारं समुद्र पोलीस दल आहे. तर जास्तीत जास्त म्हणजे एक प्रकारे नेव्हीच पकडा, मिनी नेव्ही. तर जास्तीत जास्त एकदम एवढं भारी डिपार्टमेंट आहे ना, तुम्हाला कुठलंही टेन्शन नाही, काहीच टेन्शन नाही. एवढं भारी डिपार्टमेंट आहे ना, सर्वात आवडतं डिपार्टमेंट माझं हे. मग का हो सर, मग तुम्ही कसं काय भरती झाली नाही, तुम्ही एवढं माहिती आहे तुम्हाला एवढं काय. हे बघा, ज्याचं त्याचं मेहनत, आता माझी मेहनत त्या टायमाला कुठेतरी कमी झाली असेल तेव्हा भरत्या निघल्या नाही, या डिपार्टमेंटमध्ये जास्त भरत्या निघल्या नाही, किंवा मी एवढं अभ्यास केला नसेल त्या टायमाला, मी कुठेतरी थोडं कमजोर पडलो असेल म्हणून माझं राहून गेलेलं आहे. पण ज्या पण भाऊचं आणि बहिणीचं यामध्ये वय बसतंय, क्वालिफिकेशन बसतंय, अशा सर्व भाऊ आणि बहिणींनी यामध्ये फॉर्म भरा. मी सविस्तर जाहिरात आपल्या Telegram group Khandeshi A2Z Guide यावर दिलेली आहे, तर तुम्ही त्याच्यावर जाहिरात वाचू शकता आणि आपलं क्वालिफिकेशन, वय आणि पदानुसार अर्ज करू शकता. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्यांचं पण अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. मी असंच नवीन नवीन भरतीचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या ग्रामीण भागातल्या, शहरी भागातल्या गरजूवंत भाऊ आणि बहिणींना सांगायचा प्रयत्न करत असतो की या या ठिकाणी भरती निघलेली आहे, तुम्ही याच्या अप्लाय करा, तर नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल ही आशा बाळगतो. विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.